मित्रांनो नमस्कार. कायदेशीर माहिती देणाऱ्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज दोन असे शब्द की जे अगदी जवळजवळ आहेत, ते म्हणजे बिल्डर आणि रिअल्टर्स. बऱ्यापैकी अनेक अशा कंपन्या दिसली की बिल्डर्स अँड रिअल्टर्स ते दोन्ही तेच असतात, पण जेव्हा ते वेगळे असतात त्या बिल्डर कोण आणि रिअल्टर्स कोण हे जाणून घेणं फार गंमतशीर असतं. रिअल इस्टेटच्या संदर्भात ज्यावेळेला आपण विचार करतो त्या बिल्डर प्रामुख्याने मालमत्ताच्या बांधकामात गुंतलेला असतो, तर रिअल्टर नवीन बांधकामासह रिअल इस्टेटच्या खरेदी आणि विक्रीवर लक्ष केंद्रित करतो. म्हणजे रिअल्टर फक्त नवीन बांधकामच नाही, तो जुनं बांधकाम सुद्धा, सेकंड हँड हाऊस सुद्धा विकू शकतो. पण बिल्डर म्हटल्यानंतर तो काय करतो, तो बिल्डिंग बांधण्यावरती, मालमत्तेच्या बांधकामात त्याचं लक्ष असतं. मग ती रिडेव्हलपमेंट असेल, नवीन प्लॉटच्या असेल, जॉईंट असेल, काय वाटेल ते जीवी असेल, बांधकामाच्या क्षेत्रात असतं. त्यामुळे रिअल्टर्स ग्राहकांना बाजारपेठात नॅव्हिगेट करण्यास आणि व्यवहार सुलभ करण्यास मदत करतात. ते एकत्र काम करू शकतात. अनेक एकमेकांना प्रॉपर्टी एजंट्स असतात, एकमेकांना माहिती देतात. आणि रिअल्टर्स बहुधा नवीन बांधकाम विकण्यात किंवा खरीददारांना नवीन घरं शोधण्यात मदत करतात. ते बिल्डरचं एक प्रकारे प्रतिनिधित्व करतात. आता बिल्डर म्हटल्यानंतर काय होतं, त्यांचा फोकस असतो मालमत्ताचं बांधकाम आणि विकास. त्यांचा कार्यक्रम जमीन संपादन करण्यापासून सुरू होतं, इमारतीचं डिझाईन, बांधकाम, प्रकल्प व्यवस्थापन इथपर्यंत असतं. त्यांचं ध्येय असतं नफ्यासाठी मालमत्ता बांधणे आणि विक्री करणे. उदाहरणार्थ निवासी इमारत असेल, व्यावसायिक मालमत्ताची बांधणारी कंपनी असेल, काही असेल, तर रिअल्टर्समध्ये त्यांचा फोकस असतो मालमत्ता खरेदी आणि विक्री सुलभ करणं, त्यांचा मालमत्ताचं विपणन करणं, सौदे वाटाघाटी करणं आणि व्यवहार व्यवस्थापित करणं हे काम असतं. रिअल इस्टेट व्यवहारांमध्ये खरीददार किंवा विक्रेत्यांचं ते प्रतिनिधित्व करतात. म्हणजे कधी कधी ते बिल्डरलाही प्रतिनिधित्व करतात किंवा खरीददारालाही प्रतिनिधित्व करतात, किंवा दोन्हीकडचे पाहुणे असतात. आणि एक एजंट जो क्लायंटला नवीन घर शोधण्यास किंवा त्याची माल विद्यमान मालमत्ता विकण्यास मदत करतो तो रिअल्टर. त्यामुळे बांधकाम व्यावसायिक आणि रिअल्टर्स मधला संबंध जर विचार करायचा झाला तर रिअल्टर्स नवीन बांधकाम विकण्यात बांधकाम व्यावसायिकांचं प्रतिनिधित्व करू शकतात, नव्हे, बऱ्याच वेळा करतात. खरीददारांना प्रक्रियेत ते मार्गदर्शन करतात. त्यांच्याकडे तीन चार असे असतात की बाबा हे नाही ना तुमच्याकडे, तुमची आवश्यकता काय, तर या बिल्डरचं तुम्हाला घर दाखवतो, त्याचं घर त्या ग्राहकाच्या आवश्यकतेनुसार ते त्याला घर दाखवत असतात. हे रिअल्टरचं काम असतं. बिल्डरचं काम असतं साधारणतः मार्केटमध्ये आवश्यकता काय आहे त्यानुसार घरं बांधणे, हे घरं बांधण्याचं काम करतात. त्यामुळे रिअल्टर्स खरीददाराला बिल्डरची मालमत्ता शोधण्यात मदत करतं, बिल्डरला त्याची मालमत्ता विकण्यास मदत करतं. त्यामुळे दोन्ही एकमेकांना पूरक असणारे असे हे काय म्हणजे व्यवसाय आहेत. कधी कधी बिल्डर स्वतःच रिअल्टर्स पण होतात, होऊ शकत नाही अशातला भाग नाही, पण त्यांनी जर बिल्डरवर म्हणून काममध्ये त्यांनी जर फोकस केला तर ते अधिक प्रॉफिट काढू शकतात, एवढं नक्की. मला असं वाटतं की कमी शब्दामध्ये बिल्डर्स आणि रिअल्टर्स या दोघांमधला फरक तुम्हाला मी सांगितला. पुढील व्हिडिओमध्ये असंच काहीतरी घेऊन येईल, तिथपर्यंत इथेच थांबतो. धन्यवाद.